नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर म्हटलं चला, काल काय काय साहित्य आणले होतं ना ते दाखवायचं राहूनच गेलं. व्हिडिओ पण खूप मोठा होईल आणि घरी आल्यानंतर बघा लाईट पण गेली आणि सगळं अंधार अंधार. तर त्यामुळं म्हटलं नकोच रात्री काय दाखवायला. रात्री खूप उशिरा लाईट आली, नऊ साडेनऊ वाजता आली, त्यामुळे म्हटलं सकाळी दाखवावं. तर तसंच बघा माझं स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे. सकाळ सकाळी जाऊन मोटर चालू करून आलेत, गारटलेत नुसतं अगदी. होय गारटला आहे. तर थंडी पण इतकी आहे ना, दुपारी ऊन पडते आणि नुसतं दिवसा कडक कडक ऊन. पिलो आंघोळ करा जावा, एवढं नडलं बा, एवढं गाठून बसायचं. देवपूजा तेवढा आवरलेला आहे. खूप दिवस झालं आपल्या मुगाची भाजी केलीच नाही. आपलं घरचं मूग आहे, हिरवं मूग, तर निवडून ठेवलेलं आहे मी रात्री, सकाळी उशीर होते ना त्यामुळं. तर ह्याला गॅसवरतीच भाजून चुलीवरती टोमॅटो कांदा टाकून त्यातच टाकून ना मी शिजत घालते. खूप छान त्या पद्धतीनं भाजी होती बरं का. आणि मेथी मेथीची पण भाजी करायची, ह्याची पण तयारी रात्रीच करून ठेवले. फक्त मेथी धुवायची की पटकन आपलं करायचं. आणि काल सामान तुम्हाला म्हटले ना अगदी किरकोळ असं आणलंय, फक्त घरातलं जर बोललं साखर, तेल आणि मला वाटतं शेंगदाणे एवढंच आणलेलं आहे. आणि बाकीचं आपलं छाटं सुटं काय तर सईपरीचं असतंय. तर म्हटलं आजीचा खोकला काय कमी होईना, तर त्या ठिक्यातच आहे. आता ते काढणार आहे मी सगळं, कारण शेंगदाणा उन्हाला लावावं लागतं. एक दोन किलो शेंगदाणे आणलेले, त्याच्यामध्ये ना ती कुठली पावडर आणलो आपण. परी माझी एवढी हुशार आहे, आल्या आल्या परीचं काम असतंय की कुठनं जरी आले शाळेत ना आले तिला लगेच कळतंय एखादी पिशवी ठिकं भेटले की. तर बऱ्याच ताईने सांगितलं होतं ना ज्येष्ठ मध पुढं आणा मिळते सहज. तर मी जेव्हा गेलते ना ग्रोसरीच्या वर आणायला, तर मला सहज लगेच दिसलं, पटकन घेतलं. आणि घरात मध आहे आपल्या, देशी मध पण आहे पकडलेलं आपल्या इथलं, आणि विकतचं पण आणलेलं मध आहे डॉक्टरांनी दिलेलं मध्ये. तर हे आईनं मी म्हणले सारखं असं चाटण घ्या. आणि ह्याच्यामध्ये काय काय लिहिलंय सुद्धा, कशामध्ये कसं वापर करू शकतो, चहामध्ये सुद्धा वापर करा म्हणून सांगितले बघा ह्यांनी. चांगली गोष्ट आहे, असं जर नाही खाऊ वाटलं तर. आईसाठी ज्येष्ठ मध पुढं आणलेला आहे. सई परी आईसाठी थोडं असं हे बेदाणे आणलेलं आहे. आईना म्हटलं दुपारचं आपलं एक एक तोंडात घालत जावा. आणि खजूर पण आणले, खोकून खोकून बघा तुम्ही आईची तब्येत थोडेफार असं बारीक दिसायला लागले, मला तर दिसायला लागले खूप बारीक दिसायला. म्हटलं आता ह्यांना म्हटलं मी दर महिन्याला आपण ह्या गोष्टी संपूर्ण द्यायचं नाही. आणि असं एक खडे साखर आईना मी दर महिन्याला आणतेच आणते आईच्या नावावर. कधी कधी आईचं जेवण झालं की आम्हाला पण देतात, सई परी तर खातच असते सगळं जे काय आजीच आहे ते सगळं. आणि चुडे पण आणले बघा. तर चुडे आहे ना सोलापुरात असं बघायला तर दहा रुपयाला एक जोडी आहे. तर इथं मला वीस रुपयाला जोडी म्हणलेलं आहे, पण मी पंधरा रुपयाला करून घेतले. आता तिथलं इथलं जरा फरकच असणार ना. तर असं चार जोड घेतले, जसं की एक मला जोड आणि जे आपल्या घरी आता संक्रांतीच्या वेळेस ना कोण कोण आता कोण पण येऊ शकते अचानक पाहुणे वगैरे, तर आता सप्तमीपर्यंत कोण पण येते, मग त्यावेळेस मी काय करते चुडे हळदी कुंकू असं देते. त्यामुळे थोडंसं चुडे मी शिल्लकच आणले आणि जरीच कमी पडलं तर परत आणून घ्यायचं. आणि परीला काल बोलल्याप्रमाणे ही हळद खूप आवडते, तर पंचफळामध्ये मी अशीच हळद भरलेली आहे. म्हटलं आता शिल्लक आणावं, पोरींना आवडते तर अशा पद्धतीचं हळद पण आणलेले. आणि आवडत्या बांगड्या, माहेरी घातलेल्या बांगड्या होत्या ह्या माहेर, त्यामुळे ना ह्या बांगड्या मी मावशीला म्हटलं न फोडता काढा तुम्ही, तर ह्या बांगड्या मी आणले वापस. तर लुटायला जे काय सामान लागतंय ना त्यातलं म्हटलं मला हे चमचे आवडले, तर अगदी मजबूत असे चमचे आहेत. सई म्हणते आई खीर खायला सूप प्यायला चांगला आहे. तर हे बघा असे चमचे आणले मी, एकशे तीस रुपयाला बारा मिळाले मला हे असे चमचे. तर मागच्या वेळेस ना मी स्टीलचे वाट्या वाटलेल्या, त्याच्या मागच्या वेळेस गाळण, हळदी कुंकू, बांगड्या, टिकल्या, असे प्लेटा, असं बरंच काय काय वाटून झालेलं आहे. हम्म काय वाटलेलं? क्लचर वाटलेले, बरंच म्हणजे असं सामान आजपर्यंत मी वाटलेले. तर असे सूप प्यायचे चमचे मी आणखीन हे केले नव्हते, म्हणून म्हटलं जरा असलं आणलेलं आहे बघा. तर आणि बांगड्या, मी बांगड्या राहिल्या त्या मावशीला मी म्हणलं होतं पाठीमागच्या बांगड्या काढा, त्या म्हणल्या कशाला काढता तुम्ही बांगड्या, सुंदर दिसायला लागलं हे पाठीमागं बांगडी ही अशी, त्यामुळे नका काढू म्हणल्या, नाही काढल्या. अशा शेवाळ्या कलरचे हे बघा असे बांगड्या भरलेल्या आहेत. किती महाग संक्रांतीमुळे मला एकशे तीस रुपये सांगितले होते, पण मावशीला म्हटलं एक तर नव्वद रुपये रेट चालू आहे, तर संक्रांतीमुळे त्याने काय कमी केलं नाही, शंभर रुपये डझन असं दिले. मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुपाऱ्या थोडंसं शिल्लकच आणले होते, तर माझ्याकडे सुपाऱ्या आहे, वेलदोडे आहेत, परत लवंग आहे, त्यामुळे त्या गोष्टी आणलेल्या नाही. म्हणजे वाणाचं तर सगळं माझं झालेलं आहे, फक्त आता संक्रांती मावशी घेऊन येतात तेवढंच राहिलेलं आहे. बरंच असं सकाळ सकाळी गडबड आहे कामाची. पहिला पटकन मॅगीला तडका टाकून चुलीवरती शिजायला ठेवते, मग तिथून आपलं स्वयंपाकाला लागते. तर तुम्ही पण आणलं असेल आपलं वाणाचं सामान, तर मी तर आणलेलं आहे हलव्यासकट. तर तिळाचे लाडू पण बनवायचे, पण इतक्या लवकर बनवून जर ठेवले तर लवकर फस्त होतील. तर बघू एक दोन तीन दिवसांनी बनवावं म्हणते. तर ठिक्यातून साहित्यच काढले, तर गरम मसाला बघा एकावर एक फ्री मिळालं मला बावीस रुपयामध्ये, त्यामुळं पटकन हे उचललं मी, अगदी स्वस्त असं मला भेटलेले आहे. आणि हळकुंड घेतले, दोन पाकिट घेतले, हळकुंड घेतले, परत असं हलवा घेतलाय. तीळ माझ्याकडे घरात शिल्लक आहे त्यामुळे तीळ थोडं आणलेले मी. आणि आपलं खारीक आणले. भाजी स्वच्छ धुवून घेतलंय आणि ह्याच्यामध्ये हिरवी मिरची तिखटानुसार आणि लसूण आणि शेंगदाणं तर बारीक करून घेतलंय. आणि मसूर डाळ भिजवायला घेतलेले. तर मूग आहे ना छान असं खरपूस भाजून घ्यायचं आणि मग शिजायला टाकायचं. तर ह्याच्यामध्येच ना मी मुगामध्येच असे अख्खे कांदे एक टमाटर टाकत असते. तर हे आधी भाजून घेते. तर मुगाची भाजी करण्या अगोदर भाजून घेणं खरंच गरजेचं आहे. आणि इकडं चालले मॅगी. पद्धतीने ग्रेव्हीसाठी मी ह्याच्यातच शिजायला टाकते, तर तुम्ही कुकरमध्ये पण शिजायला टाका. तर ताटात देऊ काय? होय, गार होते लवकर. तर चला मॅगी आणली बाहेरच, तर खाऊन घेतोय गरमागरम. हे असलं गिऱ्हाईक असल्यावर त्यांना लय परवडतंय.
मग तुम्ही एकशे तीस म्हणा, एकशे तीस देता काय?
हा, खरंच बोलायचं.
अहो आई महाग लावते त्या बांगड्या, नव्वद रुपये डझन येते आपल्या गावात. मग आता ही ती म्हणली. हे बघा शेगडीवरचा चहा एकदम मस्त टेस्टी लागतो. चला सगळे चहाला वेट करत बसले ते. आळले रे थंडीनं. परी मॅगी बिलकुल खात नाही. तर हे बघा एवढी एवढीशी दिली होती मॅगी, ती पण ठेवली. भात, तूप, साखर, शेवयाची मॅगी आवडते परला का नाही? हम्म मस्त. बघा आपलं ना मूग पण छान शिजले. तर हे जो कांदा आहे ना, तर ह्या कांद्यावरचं पूर्ण टरफल काढून घ्यायचं. तर ह्या ताटात काढून घेते. टमाटर ह्याच्यात टाकते. तर हे कांदा वापरलेला आणि टमाटर, ह्याच्यामध्ये आहे लसूण, परत थोडंसं अद्रक घालणार आहे आणि कोथिंबीर. हे सगळं बारीक करून घेते. आणि सईपरीचा डबा भरला. मेथीची भाजी तव्यावरतीच बनवली. तेल, जिरे मोहरी आणि हळद, आणि ह्याच्यामध्ये आपली पेस्ट, आणि ह्याच्यामध्ये आपला तडका, आणि ह्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि शिजवून द्यायची भाजी. खूप छान होते. डब्याच्या नादात तिखट राहिलं, तिखट राहिलंय, तिखट मिक्स करू आपण. मेन आपलं तिखटच राहिलंय. हे असं होते बघा कधी कधी. मुगाची भाजी बाळाला. हम्म त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि मीठ ऍड केलेले, तर आणखीन घट्टपणा येतो जसं शिजवेल तसं. तर एक वाजलेत, जेवायला घेतोय. आणि सकाळचा मुगाचा रस्सा हे बघा आई आणि हे जेवतात, तर मला मी घेते वाढून. तर सकाळ मळ्यात आलोय. तर आपली चुकून जी बाजरी राहिली होती ना आपल्या सारामध्ये, तर ती बाजरी बडवावं म्हटलं तर बरंच असं बाजरी राहिली. तर हे बघा चांगलं एक ठिकभर होईल आपली बाजरी बडवलं तर. जिथंच हे करूया आई व. हे खडं काढते की खडं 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 काढते, पाल फाटेल. चला. हम्म
एक तिरपतीच्या आरोग्य ठेवायचं.
हम्म तुरकट्याच्या बाजरी ही बडवायची आहे. नाही नाही म्हणत बरंच निघेल. आणि त्याला दांडा करायचा. आई इकडे आणा. मला तर सापडला एक दांडका. आई आई ह्याच्याने येईल की, ह्याच्यानं बडवते.
दसट घुसत गेले.
नाही नाही, ह्या बाजून कापड लावते.
हिची दसट घुसत असेल.
कापड कापड हा मजबूत आहे खरं, मजबूत आहे.
कापड होय. हा
ह्याच्यानंच बडवते, राहू दे.
तिथलं बारीक.
त्या तुरीचं मस्ती झालं नसतं काय हो?
नाही होत नसते, टाळम बदलायला लागते.
ओ
आणखी निघाला त्यातलं खोका दोन काढून दे.
आई या वल्ल्यातलं ते म्हणाले त्या. आई याच्या निघता राहू द्या
सोड. वाळायला पाहिजे का? वाळलंय.
का बरोबर आहे. धसाटी घुसते खरं. येळवाटाच आहे, बारीक असते त्याला. <laughs> आमची आई तर कसलं आणायला लागले त्या. नाही ह्याच्यानं होतंय, आवडतंय. बंद केली मोटर
बंद करून पाणी निघालं होतं पूर्ण मोकळं.
का पूर्ण?
पाणी मोकळं काढले होते मोटर.
अगो बाय, वारं पण सुटलंय, आले कुठून आले ते.
पाल मोठा आणायला येत नाही.
एवढं मोठं आहे घ्या, किती मोठं पाहिजे. आई चिंदी घेतली.
बाजूला चालले सगळे.
हा कोणी काय काय बाजू
इकडे चिंध्या हातर या बाजूला.
मोठं तरी काढून दे की.
हा थांब, ते बारीक करू का ते हातातलं?
आई? होय, हे हे घेताय ते देताय काय मग?
मग
होय आई, आता एवढं आपल्याला अवघड वाटायलंय. पहिल्याचे शेतकरी कसं करत असतील?
हं?
आता एक मशीन आहे, ते पटकन होतंय खळ तीस तीस चाळीस चाळीस पोत्याचं.
पहिलं आमचं वडील का नाही रूळ आणायचं, रूळ बैलानं रूळ फिरायचं.
हा हा
मध्ये तिवडा रूळ का नाही रूळ फिरवायचा नाही बैल फिरवायची.
हा.
मग ते चार चार दिवस रूळ मिळायचं नाही. एक दोन कुठं तर गावात रूळ आलेलं, नाही तर बैलानंच तुडवायचं आणि बडवायचं.
नाही, असं शेती करत म्हणलं वर्षभर लागेल बडवायला
बाय बडवायचं आमची आई बडवायची.
असं. हे बघा बाई,
ज्वारी खायला दळायची, वली बडवून आणायचं
इतकं कठीण आहे ना हे. घरातून असं वाटलं अर्धा एक तासाचं काम आहे, पटकन होईल आमचं. घाण निघणार मला माहितीये, घाण तुम्हाला आता इतकं कोण गोंड दिसणार आहे, जबरदस्त गोंड दिसणार आहे, पण पटकन निघेल असं वाटलं नाही मला.
आणि बडवलं तर मग
त्याला लय कष्ट आहे, लय बडवा लागणार आहे. सगळं रट्ट्याचं काम आहे. संध्याकाळी रट्ट्या दुखायचं काम आहे आज. तरी झालंय मोकळं एक एक.
किती दिवस झाले पडले वाळलं नाही का अश्विनी?
हे शिळी खाते असले
शेळी नाही का?
होय आई, अशी शिळी खाते काय?
नाही खात शिर्डी काय बी का शिर्डीला घालतेस का?
अगं बाई, तुम्हीच म्हणता शेळी सगळं खाते. तुम्हीच म्हणताय शेळी सगळं खात असते, सगळे शेळी सगळं. आता मी
लांब कासक्याचं खरं मोठ्याच्या मोठ बस रे शिळ.
हम्म हम्म
पाल फाड.
मग काय तुला माहित नाही म्हणजे राहू दे जरा अर्ध उभं करून उन्हाला लावले, परत एक दिवशी बडवून घ्यायचं.
हं, हं.
सुळसुळीत अशी बाजरी निघाले. थोडस ते चेंबटल्यासारखं व्हायला लागलंय, त्यामुळं नाहीतर वाऱ्याने पटकन झालं तर जातंय निघतंय हे असं फुकणं. अजून आमचं हे दांडकस तयार व्हायला, कारण की एक पण कम्फर्टेबल वाटे ना.
ते जरा बरं आहे बघा, ते जरा बरं आहे.
हं?
जरा जपून मारचा बेचार मला आधी. होय आई, पोरग तुमचं मारा बिराला मला असं बेतानच बघायला लागले.
काय झालं?
आईला ऐकू घ्यायला नाही,
पहिले काढलेलं काय?
मला मारते मला.
दांडकं असलं काढून ठेवायला पाहिजे.
आता कोण मान हात नसतो बाबा.
आ खरंच नवऱ्या बायकांना का मारायचे पूर्वी का माहिती
दांडकं एखादं पाहिजे ग.
का बरं?
दांडक्यात आवाज लांबचं बास का तुला आकूड करू आहे बघ बर.
बास बास बास, आणा आणा इकडे बघूया ते का. हे बघा संध्याकाळचे पाच वाजत आले, एवढं आम्हाला बडवून वगैरे करायला.
नाही पाठीत घ्यायची.
हा आपली बाजरी निघाली, हे बघा. तर दोन पहिले आपली बाजरी निघाली, बऱ्याच वेळा उपणून उपणून इतकी बाजरी निघाली. तर शेवटचा गाळ आहे, तर सगळं आहे ना हे असं आहे बघा, दाखवतो तुम्हाला. तर हे बडवून पण निघणार नाही, चिवट आहे. यांना म्हणलं आता आपली गंगा खाईल, पाठीतच भरून घेऊन जाणार आहे. तुमचं झालं पाणी पाजायचं?
नाही आलं, चालू मोटर.
हम्म थांबा, आम्हाला भाजीची
उद्या का नाही सगळं गोळा करून जावं.
उद्या लसूण खुरपूया आधी आई. लसूण खुरपल्यानंतर मग ही सगळं स्वच्छता. बा पत्रातल्या किती चांगली स्वच्छता केल्या. आता ती राख पण उद्या आता लसणाला उद्याच्याला घालणार ते ठेक्यातलं राख उद्या खुरपूनच घालावं म्हणते आता. हाय आई खाली बाजरी अजून.
शेळी खाते ते, शेळी खाते, बाजरी खाते ना ते.
हम्म ते खाते ना, नाही खालची खालची बाजरी चांगली.
हं.
उद्या भाजीसाठी म्हणलं आज तर मेथी केली, मेथी नको. तर आमच्या इथे एक आत्या असतात शेजारी, त्यांना पण दिलं. हा चाकवत
आणि जरा पालकाची कधी घेणार?
घेते इथनं. पालकाची परवा दिवशी घेऊ आता, परोठे बिरोठे करायचं झालं तर.
हा हा
तर मस्त आले सगळं.
एक शेवडी चाललंय की ग.
<laughs> होय हे ह्याच्यापेक्षा शिव एक आई इथं आहे मग चाकवत.
तिकडं आहे ना तिकडे.
तर आमच्याकडे आमटीची भाजी बोलतो आम्ही. नाही बियाला राखूया की आई व, बियाला राखूया की,
याला द्यायला
बियाला राखूया म्हटलं.
याला राखाय पाहिजे ना.
होय होय. भोपळ, काशी भोपळ.
कुठे येणार आहे तुझी भाजीला?
ओ फुलं यायला लागले ते.
कधी उद्या घेऊया मग.
उद्या देऊया उद्या. शेजारा पाजारांना पण द्यायचं आहे आम्हाला भाज्या. हे बा भोपळ खराब झालाय.
संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत. तर रोजच्याप्रमाणे आपलं बाजरीच्या भाकरी करणं चालू आहे. तर जाळ पण मस्त लागलाय आणि शेकोटी म्हणून पण खूप छान असं वाटते ग चुलीपाशी. आणि इथं आईंचं चाललंय लसूण सोलायचं, हे पीठ खेळत बसते बारक्या मुलावानी. आणि माझं भाकरी पण पूर्ण सगळं बनवून झालेलं आहेत. तर झालं, तव्यावरतीच आज मला ना बेसन बनवायचं आहे, पिठलं आपलं घट्ट करण्यासाठी हिरवी मिरची, लसूण आणि ओवा घेतलेला आहे आणि कांदा भरपूर असं कोथिंबीर, सध्या कोथिंबीर घरात खूप आहे. आणि आपलं बेसन पीठ, जिरे मोहरी, कांदा. तू काम ऐकते म्हणून सगळं परला काम सांगत असते. आणि याच्यामध्ये थोडंसं मी तूप घालणार आहे आणि छान कांदा परतायचा. थांबा थांबा मी करते. मध्ये ना थोडंसं तूप घालणार आहे, छान लागते.
किती छान मेल्ट होते.
हम्म ज्याची त्याची आवड, पिठल्यामध्ये तूप घालायची किंवा नाही घालायचं. तर आम्हाला आवडतं म्हणून आम्ही तूप घालतो याच्यामध्ये थोडंसं. हळद, मीठ आणि आपलं पाणी. थोडंसं जुन्या पद्धतीनंच करणार आहे. नेहमी आपलं बेसन ओलं करून घेत होते मी पाण्यामध्ये, तर हे आहे ना पाणी उकळल्यानंतर ह्याच्यामध्येच मी असं पीठ थोडं थोडं घालून वैरणार आहे. आणि आपलं पाणी उकळलं ना तर ह्याच्यामध्ये थोडं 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 आपलं पीठ टाकत ना थोडं आई असं बोलतात. हे बघा, हे असं वैरत राहायचं. कोथिंबीर नसतेच मला, तर ह्यावेळेस कोथिंबीर कोथिंबीर बघूनच मी पिठलं करायचं ठरवलंय. हे बघा अशा पद्धतीने पिठलं करते. तर हे बघा अशा पद्धतीनं पिठलं बनवलं आहे, खूप खास. सई परी घेऊन गेले खाण्यासाठी. बऱ्याच ताईंचे आज व्हिडिओ खाली कमेंट होते की तू कमेंटला उत्तर देतच नाही. तुम्ही लक्ष ठेवा की कितीही सणवार असो, किती मी घाईत असो, मी कमेंटला उत्तर देते देते. एखाद्या वेळेस बघा तर काही कामामुळं म्हणा, तर एडिटिंगला संध्याकाळी मला अकरा साडे अकरा वाजतात, मग तिथून एखाद्या वेळेस देते कमेंटला उत्तर, एखाद्या वेळेस नाही. तर शक्य होईल तसं देत असते मी. तर लगेच ताई सगळे रागाला येतात की तू मला कमेंटचं उत्तर दिलीच नाही. तसं काहीच नाही, एक दिवस जाऊ दोन दिवस जाऊ, पण कमेंटचं उत्तर दिल्याशिवाय मी काय राहत नाही. पण हां, कमेंट सगळे मी वाचलेले असतात, त्यामुळे तुम्ही काय असं टेन्शन घेऊ नका की मी कमेंट वाचत नाही किंवा रिप्लाय देत नाही. शक्यतो मी सगळ्याच कमेंटला खूप छान असं <laughs> वाचून उत्तर देत असते. तर चला इथेच मी व्हिडिओचा एंड करणार आहे. कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चुलीतला सगळं कोळसा जे आहे दूध तापायला ठेवलं, त्याच्यावरती मला आता प्लेट झाकायला प्लेट आणायची आहे. प्लेट झाकली की पटकन आपलं दूध तापून जाते. चुलीवरचा स्वयंपाक हे एक फायदा आहे. तर जो कोळसा असतो तो शेगडीमध्ये टाकायचा आणि आपलं दूध तापतंय पटकन. तर बघा साईबाईंना आणली प्लेट, बरं झालं <laughs> प्लेट आणून दिली. साई जेवण करून पाणी प्यायला आलेले, दोन्ही बच्चे जेवत आहेत. तर मी आई हे पण जेवून घेऊ आता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.